सातारा पंढरपूर महामार्ग क्रमांक NH 448 या रस्त्याचे 5 वर्षापासून सुरू असलेले काम अजूनही पूर्ण झालं नाही. धुळदेव हद्दीत या रस्त्याची चाळण झाली असून वाहन चालक जीव मुठीत घेऊन प्रवास करते. अनेकांनी जीव गमावलाय, तसेच अनेक जण प्रवासी जखमी झालेत. या ठिकाणी रस्त्याचे काम पूर्ण न झाल्याने रस्त्यावरील धूळ उडून आसपासच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. काम रखडल्याने या भागातील नागरिक त्रस्त झाले असून तात्काळ रस्ता न झाल्यास आंदोलनाचा इशाराही देण्यात आलेला आहे.
मी ज्या ठिकाणी उभा राहिलो आहे तो धुळदेव हद्दीतला पंढरपूर सातारा हा रोड आहे. या रोडवरती आजपर्यंत म्हसवड हद्दीतून शेवटी जो चालू होतो आणि धुळदेव हद्दीत चालू होतो रोड, तो 1 किलोमीटरचं अंतर राहिलेला आहे. या 1 किलोमीटरचं अंतर एवढं खराब झालं की त्यामुळं या ठिकाणी या 1 किलोमीटरमध्ये आजपर्यंत कमीत कमी 3 ते 4 डेथ झालेत आणि कमीत कमी 5 ते 6 गाड्यांचे मोठे ॲक्सिडेंट झालेत. तरी या रोडवरती जरा प्रशासनानं जरा थोडं लक्ष द्यावं, यात लक्ष घालून ते कामाची पूर्तता करावी ही आमच्या धुळदेव गावच्या वतीनं एक महत्त्वाची विनंती आहे आणि ह्या विनंतीला लवकरात लवकर मान द्यावा, नाहीतर याच धुळदेव गावामधले काही त्रस्त झालेले आसपासची लोक यांनी रस्ता रोको करणार आहेत असं ते संभव देत आहेत.
रस्त्यामध्ये गुडघ्याच्या मापाचे खड्डे आहेत, तरी प्रशासनाचं लक्ष नाही. या कॉन्ट्रॅक्टदाराला करून या रस्त्याचं त्वरित पूर्ण काम करावं, अन्यथा जो पूल आहे तो पूलही लवकर लवकर दुरुस्त व्हावा आणि रस्ता पूर्णपणे तयार करण्यात यावा.
हा रोड अत्यंत खराब आहे, तर हा रोडचं काम पण बंद आहे, परंतु ना त्या कॉन्ट्रॅक्टरने इथं कमसे कम आहे ना सूचना फलक तर लावायला पाहिजे की बाबा रस्ता खराब आहे, रस्त्याचं काम चालू आहे किंवा पुढील रस्ता कच्चा आहे, या प्रकारचं काहीतरी सूचना फलक लावायला पाहिजे जेणेकरून अपघात होणार नाहीत. कारण आतापर्यंत इथं 4 ते 5 अपघात झालेत, त्याच्यामध्ये 1-2 लोकांचा जीव पण गेलेला आहे. त्यामुळे प्रशासनाने याच्याकडे थोडीशी लक्ष घालून काम करायचं आहे. आजूबाजूला इथं वस्ती आहेत, लहान मुलं आहेत, शाळा आहेत, त्याच्यामुळे धुरा वगैरे उडतो, तर ती थोडंसं पाणी मारून वगैरे रस्त्यावर थोडंसं ते लक्ष घालायला पाहिजे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.